गुड मॉर्निंग, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर रोजच्या प्रमाणे मी सकाळी सहा वाजता उठलंय, रेडी वगैरे होऊन मी आता सात वाजता कामावर इलय. आणि आज हनुमान जयंती असा, तर त्यानिमित्त मी एक व्हिडिओ बनवीन, म्हणजे आज मी ब्लॉग <laughs> बनवते, तर माझं ब्लॉग पूर्ण नक्की बघा आणि तुमका आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या दिवसाची सुरुवात ही गणपती स्तोत्र आणि मारुती स्तोत्रानंच होता. म्हणजे मी गाडीवरनं येता येताच मी गणपती स्तोत्र आणि मारुती स्तोत्र म्हणत येते. आणि तुमका माहीतच असा, मी जेवढा शिवभक्त असे तेवढा मारुती भक्त पण असे. तर आज हनुमान जयंती असा, तर मी मंदिरात नक्की जातलंय. तर कामावर इल्यावर पहिला माझं काम असतं तर देवपूजा करणं. हाय पण माझा देवपूजा करूनच नंतर कामाक सुरुवात होता. हाय तुम्ही बघू शकताच किती झाडाक बहर इलो आणि मस्त फुलांचो सडो पडलो असा. तर ही फुला मी घेऊन जातले आणि देवपूजा करतले. मी खंय काम करते तर तुमका माहीतच असा. मी रोज एकदा सकाळी स्तोत्र म्हणतेच, पण आज मी चक्क मी तीन वेळा मारुती स्तोत्र म्हटले आणि माका खूप छान वाटता, खूप पॉझिटिव्ह फील होता.
देवपूजा वगैरे करून झाल्यावर मी आता करते पेटपूजा.
कोणीही कितीही काहीही बोलू दे, you looks beautiful Rush.
Amazing.
And I love myself.
आणि हय आमच्याकडे मेक्सिकन वराड उतारला.
गेस्टने दहा रुपयाची नोट दिल्या नसा, तर ही कोणत्या देशाची असा आणि ह्याचे इंडियन रुपीज किती व्हॅल्यू असा, तर माका सगळ्यांनी कमेंट करून सांगा. माका ना तुमका एक गोष्ट शेअर करूची असा, माका एक गोष्ट तुमका सांगू सारखी वाटता की आता हे आउट ऑफ इंडियावाले जे गेस्ट येतात ना, ते इतके प्रेमळ आणि इतके स्वीट असतात ना, त्यांची भाषा आपल्याला कळत नसता, आपली भाषा त्यांका येतच नसता. त्यांका पण तेवढा तोडका मोडका इंग्लिश येत असता, आपल्याक पण तोडका मोडका इंग्लिश येता. त्यामुळे असं त्यांच्याशी कम्युनिकेशन करताना ना खूपच मजा येता. म्हणजे आम्ही असे ॲक्शन करून मोन्या मोन्यानी बोलतो, पण ते गेस्ट खूप स्वीट असतात. आणि आपल्या इंडियातले असतात ना, त्यांका मराठी येत असतात, तरी पण ते मुद्दाम म्हणून इंग्लिशमध्ये बोलतात. काम काम काम, नुसता काम. आज हनुमान जयंती असा, त्या निमित्त मी हनुमान मंदिरात जातोय.
मारुती रायासाठी रुईच्या पानांचो हार आणि अगर अगरबत्ती वगैरे मी घेतलंय.
हय हनुमान जयंती निमित्त पूजा पण होती, मग प्रसाद वगैरे मी घेतलंय. मग थोडा वेळ मंदिरात बसान मी मग निघालय. माझे मामा इल्यात, आईन लाडक्या भावासाठी काहीतरी दिला नव्हता.
काय म्हणत होता काय म्हणत होता तर मी संतोष टेलर कडे इलेला असं या काकांकडे हे ड्रेस शिवूक टाकू. तर
तर ते म्हणता माझ्या लग्नाचा विषय काढतो.
हा, कारण त्यांका गिरायक व्हया माझ्या लग्नाचे <laughs> ब्लाऊज शिवचे होते त्यांका. <laughs> होय ना, म्हणून तुमका माझ्या लग्नाची घाई झाली ना हो. होय ना काकी?
मग काय ऑर्डर तरी देशील ना हे.
हा, अहो माझे ब्लाऊज तुमच्याच कडे येतले हो.
बाकी जातलाच खंयसर.
हा, तुमच्याच कडे येतले. हा, मग लग्नाची आता घाई करू नको.
पेट्रोल वगैरे भरून मी आता जाते घरात.
सगळी कामं वगैरे आटपून सगळा काम करून मी आता घराकडे येईल.
हय पिकल्यात काजी, काढून घेऊन जाते, नाहीतर कोणतरी घेऊन जातला. रस्त्यावरची काज आमची काजी कोण ठेवणार ना.
आता मी फ्रेश वगैरे होऊन आमच्या काजूच्या बागेत इलय माझ्या आई काजूच्या बागेतून घराक नेऊसाठी.
काढून घेऊन जाते हाताबरोबर.
लास्ट टाइम मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात मी गायकवाडी दाखवत होते आणि खूप लांब ना असं घाबरत घाबरत दाखवत होते. ती ॲक्च्युली आमची गाय नाही होती, तर मी त्या शेजाऱ्यांकडे गेले होतं आणि त्या मी जसा गेले तसं त्या गायन हुसळी मारल्यान आणि असं वाटलं की आता ही दहाव्या वगैरे तोडतली आणि आता मारूकच येतली, म्हणून मी घाबरत घाबरत दाखवत होतोय.
घे बंडू, घे घे बंडू, घे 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 बंडू, धर
चार पाच वर्षापूर्वी आमच्याकडे चार पाच गाय आणि बैल होते, पण आमच्या वाडीत एक रोग इलो आणि आमची गाय वगैरे सगळी मेली.
धर धर, या या बंडू खा, धर हे बघ
तेव्हापासून आता आमच्याकडे गाय बैल नाही हा, पण आमच्याकडे आधी होती. माका गाय, गायचा वासरू वगैरे खूप आवडता.
खा.
जर काय पॉसिबल झाला पुढे तर मी नक्कीच एक गाय घेतलंय.
Thank you. अरे वा, thank you. हे बघा इतके काजी मोडलंय मी, अजून असत पण आता माका टाइम नाही, नंतर येऊन मोडू काय.
माझी आई येतात ती बघा, बघू शकतास तुम्ही. प्रत्येकाची लाईफ दिसता तशी नसता, प्रत्येकाक खूप कष्ट काढूची लागतात लाईफमध्ये.
कष्ट तर करूकच होय, कष्ट न केल्याशिवाय सहजासहजी काय मिळूच शकत नाही म्हणा.
मम्मी I love you. <laughs> आई म्हणता माझं इलो जीव जाऊ, तुझा काय तर I love you. जंगल जंगल
जेव्हा मी कामाक जायत नाही होतंय तेव्हा मी पण यायचं ह्या आईसोबत काजीच्या बागेत काजी निवडूक, पण आता कामाक गेल्यापासून तर पॉसिबल होत नाही.
हॅपी. ही बघा कोण इलिया.
हा येऊन गेलो का गोरात खाऊ आता.
अगं बाई माझी मम्मुडी. I love you mummy.
चल, Love you to.
<laughs> तो फोन चार्जिंगला लावलाय, ह्यो फोन घेऊन इले व्हिडिओ करूसाठी. चलो बाय बाय, आता आम्ही जातो घराक. तर आज माझो हा दिवस संपलेलो असा, तरी पण घराक जाऊन कामा असतात थोडीशी.
बघूया किती करत.
किती उजेड पाडतोय तो बघूया ना मम्मा.
होय,
चल तुझ्यासाठी पाणी तापून ठेवते.
आंघोळ करतोय गेल्या गेल्या आणि चहा भरपूर करतोय.
हा.
कलियुगात तोच वाली, कलियुगात हा आता कलियुगात तोच वाली स्त्री रूपात जन्माला आला, त्याचं नाव बायको.
हा. हम्म.
तुम्ही तिच्यासोबत भांडायला किंवा लढण्यासाठी गेलात की तुमची अर्धी शक्ती तिला आपोआप प्राप्त होते. म्हणून कलियुगात बायकोला घरवाली म्हटलं जातं.
<laughs> What a joke mummy.
जोकच हा भारी हो बघ.
Good night. माझा व्हिडिओ आवडलो तर नक्की बघा, लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.